ऐका, ही गोष्ट आहे भारत आणि भारताची.
दोन दोन भारत, दोन दोन भारत, ते कसं काय?
नाव जरी सारखे असेल ना, नाव जरी सारखे असेल ना, तरी दोन्ही भारत वेगवेगळे आहे बरं का. एक भारत तासन तास रांगेत उभा राहायचा आणि दुसरा भारत केव्हाच कामातून मोकळा झाला आहे.
एक भारत अजूनही कागदात अडकला आहे, तर दुसरा भारत संपूर्ण जग वाचून आला आहे.
एक भारत सरकारपासून मैल दूर होता, तर दुसरा भारत सरकारला कित्येकदा भेटत आहे.
एका भारताच्या सर्व ऑनलाईन व्यवस्था होती, तर दुसरा भारत आज ऑनलाईन झाला आहे.
एक भारत अजूनही कागदात अडकला आहे, तर दुसरा भारत केव्हाच पेपर फ्री झाला आहे.
चला तर मग या दोन्ही भारताची भेट घडवून आणूया. आज आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी बुद्रुक, केंद्र भराडी येथील विद्यार्थी आपल्यासमोर घेऊन आलो आहे डिजिटल भारत.
बोर्ड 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 उंच पाहिजे ते हातात.
चला तर आता आपण बघूया प्रसंग पहिला, माझी डिजिटल ओळख.
तुम्ही घ्या, तुम्ही थांबा मागे, बोर्ड घेऊन थांबले तर चालेल.
गुड Morning sir.
इथं नाही.
Thank you sir.
चला तर आपण आज अल्फाबेट शिकू. A for apple, A for apple, B for ball, B for ball.
May I come in, sir?
Yes.
Sir, आम्हाला शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा आहे.
हो का? तर तुमचे बोनाफाईड आधार कार्ड घेऊन या.
आधार कार्ड ते तर माझ्याकडे नाहीये. सर, हे घ्या माझे आधार कार्ड व इतर कागदपत्रे.
छान, आता तुझा फॉर्म भरता येईल.
हे बघ, माझा शिष्यवृत्तीचा फॉर्म भरला. आता मी सहज शिकू शकेल. आज माझ्याकडे आधार कार्ड नसल्यामुळे मला शिष्यवृत्ती मिळू शकणार नाही.
मित्रांनो, डिजिटल भारत अंतर्गत आधार कार्ड ही आपली डिजिटल ओळख आहे. त्यामुळे शिक्षण, रेशन, बँक व सरकारी योजना सहज मिळतात आणि ही आपली मूळ कागदपत्रे हरवल्यास ती आपल्याला सरकारच्या डिजिलॉकर ह्या ॲपमधून मिळू शकतात. चला तर मित्रांनो, आज आता आपण बघूया प्रसंग दुसरा, शिक्षण क्षेत्रातील डिजिटल भारत. अगं, कुठे चाललीस तनुजा दीदी?
अगं, मी कोचिंग क्लासेसला चालले होते.
आता काय करतेस तू?
अगं, मी नीटचा अभ्यास करत आहे. तू कुठे चाललीस?
अगं, माझी घरची परिस्थिती नसल्यामुळे मी घरीच बहीण भावांना सांभाळत आहे.
अगं पल्लवी, तू आता ऑनलाईन क्लासेस करू शकते.
ते कसं काय?
हे बघ, हा मोबाईल. याच्यामधून तू विविध ॲप्स बघू शकते, जसे की दीक्षा ॲप, PM E Vidya app, Swayam app तू या मोबाईलमधून बघू शकते.
हो ग, मला तर हे माहितीच नव्हतं. सांगल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
कोविड सारख्या महामारीमध्येही मुले शिक्षणापासून वंचित राहिलेली नाहीत. आज आपल्याकडे दीक्षा ॲप, स्वयं ॲप, PM E Vidya app आहे, ज्याचा आपण शिक्षणात प्रभावी वापर करू शकतो.
PM.
आता आपण बघूया कृषी क्षेत्रातील डिजिटल क्रांती.
अरे देवा, आता पाऊस नाही तर पिकही आली नाही. दुष्काळाची भरपाई मिळवण्यासाठी तालुक्याला चकरा माराव्या लागतील.
बाबा, आता काळ बदलला आहे. आपल्या मोबाईलमध्ये सर्व माहिती मिळते. पीक विमा, खत, हवामान अंदाज, सर्व माहिती आपल्या मोबाईलमध्येच मिळते. बाजारभाव. हे बघा.
तू इतला छान कुठून शिकलास?
आपल्या मोबाईलमधूनच बाबा. हे बघा बाबा.
हे मला पण शिकव.
हे पहा बाबा.
वा वा वा, शाबास.
भारत सरकारने किसान सुविधा ॲप व इतर ॲप शेतकऱ्याच्या सोयीसाठी बनवले आहे. आता आपण बँकिंग क्षेत्राकडे जाऊया. आपल्याला फोन पे, गुगल पे हे शब्द तर चांगलेच परिचित आहे. या प्रसंगाबद्दल अधिक जाणून घेऊ.
राम राम मामा.
राम राम.
चांगली का तब्येत?
चांगली आहे.
मला 2 किलो साखर, 2 किलो तांदूळ आणि 2 लिटर तेल द्या. पण माझ्याकडे सुट्टे पैसे नाही, उद्या देईन.
अरे मग फोन पे मार किंवा गुगल पे मार ना, सुट्टे पैसे सांगायचं कामच नाही.
अरे हो की, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. आताच करतो. किती झाले? स्कॅनर किती झाले?
260.
टिंग टॉंग झाले बरं.
हो.
बघितलंच मित्रांनो, आपल्याकडे जरी सुट्टे पैसे नसले तरी आपण फोन पे, गुगल पे या डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो. आता आपण बघूया प्रसंग तिसरा. कॉलेजची फीस भरायची आहे, पण आपल्याकडे तर मोबाईलच नाही. जसं की आपल्याला कॉलेजची फीस भरायची आहे, ऑनलाईन ट्रान्सफर करायचं, पण ते कसं करणार, आता ते आपण बघूया.
पप्पा, मला अर्जंट पैसे हवे आहेत, कॉलेजची फी भरायची आहे.
मला तितके पैसे घेऊन येणे शक्य नाही.
पप्पा, आता तुम्ही थेट कॉलेजला ऑनलाईन ट्रान्सफर करा.
अरे हो, आता ऑनलाईन मनी ट्रान्सफर झाले खूप सोपे आणि कुठेही आणि कसेही.
मित्रांनो, आता आपण बघूया प्रसंग पाचवा. शेतकऱ्याला त्याचे पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, पण तो त्याचे पैसे कशा प्रकारे मिळवतो, आता तो आपण बघूया.
राम राम सरपंच.
राम राम.
ते पीक विमा यादीमध्ये माझं नाव नाही आलं.
आलं असलं तुम्ही नीट बघा.
बघितलं आम्ही, आमचं नाव नाही आलं.
तुम्ही बँकेमध्ये जाऊन बघा, तुमचे पैसे आले असेल.
नाही आले, आम्ही बघितलं जाऊन.
हे बघा बाबा, आपलं पीक विम्यात यादीत नाव आलं आणि दुष्काळाच्या भरपाईचे पैसे आले. हे पहा सरपंच.
हा.
तुम्ही आमचे पैसे खाल्ले दिले ना?
नाही नाही, आम्ही नाही खाल्ले तुमचे पैसे.
आमचे पैसे आम्हाला आताच पाहिजे.
ग्रामसेवक साहेब, यांचे पैसे यादी करा बाबा तुम्ही.
धन्यवाद सरपंच. धन्यवाद.
बघितलंच मित्रांनो, शेतकऱ्याने त्याचे पैसे कशा डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मिळवले. आता आपण बघूया प्रसंग सहावा, घरातील डिजिटल क्रांतीचा वापर.
अरे देवा, आज तर खूप काम आहे. साफसफाई करायची आहे, लाईट बिल भरायचं आहे, मोबाईलचा रिचार्ज करायचा आहे. आज खूपच काम आहे. दीदी, इकडे ये बरं का.
काय गं आई?
त्या शेजारच्या दुकानात जाऊन रांगेत उभं राहून माझ्या मोबाईलचा रिचार्ज भरून ये बरं का.
आई, माझ्याकडे एवढा वेळ नाही, मला अभ्यास करायचा आहे. आता तिथं 2 तास लागतात रांगेत उभं राहायला. अगं आई, तू तिला का बरं सांगते? हे बघ, आता सगळं ऑनलाईन झाले बरं का.
कसं काय?
हे बघ, टिंग टॉंग.
अगं, तू तर खूप हुशार झाली, शाबास.
बघितलंस मित्रांनो, आपण घरात सुद्धा डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो.
कहाँ से चल के आ गए हम कहाँ, बदली है मंजिल, बदली है दुनिया, आसमां से आगे जाने जो रहा, जाना है हमको तो वहाँ, हो रहा है अपना तो डिजिटल इंडिया, हो रहा है अपना तो डिजिटल इंडिया, ऑनलाइन दुनिया का तो अलग सा मजा, हो रहा है अपना तो डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया, हो रहा है अपना तो डिजिटल इंडिया. धन्यवाद.